सकाळी उठल्या उठल्या ह्या तीन गोष्टी पाहू नयेत, हे अशुभ मानलं जातं. प्रथम म्हणजे स्वतःचे तोंड आरशात पाहू नये. यामुळे आपला चेहरा चांगला नसेल तर दिवसभर नकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती रेंगाळते. 2, भांडणे प्राण्यांची असतात तर ती सकाळी व्हॉट्सअप किंवा मीडियावर, टीव्हीवर लढाई इतर स्त्री पुरुषांचे चेहरे देखील पाहू नयेत, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आपल्याकडं दुसरीकडून येणार नाही. त्यामुळं पूर्वी पूजा व स्तोत्र करत असत, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे येते व हातांकडे पाहणे हे देखील सकारात्मक ऊर्जा साठी चांगले आहे. हाताला पाहून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले गोविंद, प्रभाते करदर्शने असे म्हणण्याची स्तोत्र प्रथा आहे. आणि असं म्हणून हात दोन्ही एकमेकांना चोळून चेहऱ्यावर 3 वेळा फिरवण्याची प्रथा आहे, जेणेकरून संपूर्ण दिवस हा शुभ जावो. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. राधे राधे. जय गुरुदेव, श्री गुरुदेव.